नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत झ चे पन्नास शब्द. चला तर मग सुरू करूया. झरा, झळ, झाड, झाडू, झिंगा, झिम्मा, चीज, झुंज, झुंड, झेंडा, झेप, झोका, झोड, झोत, झोप, झोळी, झगा, झळा, झारा, झेंडू, झंपर, झटका, झटणे, झडणे, झटणे, झडती, झडप, झबले, झाकण, झाकणे, झाकणी, झाडणे, झिजणे, झुंजार, झुंबड, झुकणे, झुरळ, झुलणे, झोपडी, झोपाळू, झंझावत, झटपट, झटापट, झाडलोट, जुगारणे, झिरपणे, झोडपणे, झपाटलेला, झणझणीत, झालेले.